शेतकऱ्यांची कर्जमाफीची मागणी होती. आम्ही आमच्या वचननाम्यातही कर्जमाफीची भूमिका घेतली होती. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी करून बळीराजाला दिलेला शब्द पूर्ण केलाय. यामुळे बळीराजाला ताकद मिळेल, अशी प्रतिक्रिया उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सरकारने घेतलेल्या कर्जमाफीच्या निर्णयावर बोलताना व्यक्त केली.
सगळ्यांना माहितीच आहे की गेले 6-7 महिने ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतोय, सततचा पाऊस पडतोय, अवकाळी पाऊस पडतोय आणि याच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांची अनेक दिवसापासूनची मागणी होती की कर्जमाफी झाली पाहिजे. पण ही कर्जमाफी करत असताना अजून एक महत्त्वाची गोष्ट जी मला सांगायची आहे की ज्यावेळी विधानसभेच्या अगोदर आम्ही सरकारमध्ये होतो आणि लोकसभेनंतर आम्ही विधानसभेला सामोरं गेलो, तर आम्ही सगळ्यांनी एक वचननामा तयार केलेला होता. वचननामा तयार करत असताना राज्याचे मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदेसाहेब होते, जे शिवसेनेचे मुख्य नेते आहेत, आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी होते आणि अजितदादा देखील उपमुख्यमंत्री होते. आणि त्याचवेळी वचननाम्यामध्ये आम्ही असं लिहिलं होतं की शेतकऱ्यांवर पावसामुळं असेल, दुष्काळामुळं असेल, जी काही संकटं येत आहेत या संकटातनं शेतकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी, बळीराजाला बाहेर काढण्यासाठी आम्ही कर्जमाफी करू. ही भूमिका एकनाथ शिंदे साहेबांनी त्या वचननाम्यामध्ये दिलेली होती. आणि आज मला सांगताना समाधान आहे की आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आज उपमुख्यमंत्री आहेत. पण जो शब्द निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही दिलेला होता, एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला होता, तो आज देवेंद्रजींनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी बळीराजासाठी पूर्ण केला, हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. आणि हे पूर्ण करत असताना जी कर्जमाफीची तारीख दिलेली आहे त्या तारखेपर्यंत ही कर्जमाफी नक्की होईल. आणि याचे परिणाम काय होतील, तर ज्या पद्धतीनं दुष्काळ झाला, ज्या पद्धतीनं पूरपरिस्थिती झाली, त्या पूरपरिस्थितीतनं बाहेर पडण्याची ताकद ही महाराष्ट्रातल्या बळीराजाला मिळणार आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की आपल्याकडे कोकणामध्ये जो पाऊस सुरू आहे त्या पावसाच्या संदर्भामध्ये देखील सकाळी माझं आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं बोलणं झालं. त्या संदर्भात देखील निर्णय घेतलेला आहे की आपल्याकडे जे भाताचं नुकसान झालं आहे, आपल्याकडे जे नाचणीचं नुकसान झालं आहे, मग त्याच्यामध्ये ratnagiri असेल, सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल, ठाणा असेल, पालघर असेल, मच्छीमारांचं जे नुकसान झालं आहे तर त्याचा देखील नुकसानीचा सर्वे करण्याचे आदेश हे सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेले आहेत, मुख्यमंत्र्यांनी देखील दिलेले आहेत. त्याच्यामुळं शेतामध्ये असलेला भात याच्यापेक्षा कापून आणलेलं जे भात होतं, जे आपण सुकवत होतो, त्याच्यावर जो पाऊस पडलेला आहे आणि त्याच्यातनं जे भाताचं नुकसान झालं आहे, नाचणीचं नुकसान झालं आहे, त्याला देखील नुकसान भरपाई देण्याच्या संदर्भामध्ये सर्वे करण्याच्या सूचना त्या महाराष्ट्र सरकारनं दिलेल्या आहेत. आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मला महाराष्ट्रातल्या बळीराजाला हेच सांगायचं आहे की माननीय शिंदेसाहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, हे सरकार चालवत असताना बळीराजाचं हित कशामध्ये आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या पाहिजेत, शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचा दिलासा मिळाला पाहिजे, यासाठीच आम्ही सरकार चालवतोय आणि त्याची प्रचिती काल संध्याकाळी अख्ख्या महाराष्ट्रातल्या बळीराजांना आलेली आहे. आता कर्जमाफी कशा पद्धतीनं होणार आहे हा देखील क्रायटेरिया तयार झाला आहे. जूनपर्यंत कशा पद्धतीनं आम्ही कर्जमाफी करणार आहोत, कुठच्या शेतकऱ्यांना त्याचा दिलासा मिळणार आहे, ती देखील यादी तयार होईल. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्या पद्धतीनं शब्द आपण देतो ती पाळण्याची ताकद शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांमध्ये आहे, मुख्यमंत्री देवेंद्रजींमध्ये आहे आणि अजितदादांमध्ये आहे. हे कालच्या निर्णयानं बळीराजाला आणि महाराष्ट्राला या तीन नेत्यांनी दाखवून दिलेलं आहे. यासाठी जी काही मध्ये टीका होत होती विरोधकांकडनं, इव्हन कृषी मंत्री देखील म्हणाले होते की माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी कर्जमाफीच्या संदर्भामधला वचननाम्यामध्ये उल्लेख केलेला आहे, ती कर्जमाफी कधी होणार आहे? तर ती कर्जमाफी करण्यामध्ये आज सरकारला यश आलं, त्याच्यामुळे मुख्यमंत्री महोदयांचं देखील मनापासून कौतुक केलं पाहिजे, त्यांना देखील धन्यवाद दिले पाहिजेत. परंतु हे सगळं करत असताना विरोधक ज्या ज्या पद्धतीचं भांडवल करतात त्याला उत्तर महायुतीचं सरकार हे काम करून देतंय हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. आणि बळीराजाच्या मागं महायुतीचं सरकार तर आहेच, परंतु शिवसेना पक्ष म्हणून आम्ही देखील आहोत. म्हणून परवाच्या पूरग्रस्त परिस्थितीमध्ये स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी पुढाकार घेऊन लाखो शेतकऱ्यांना मदत केलेली आहे. त्यामुळे पक्ष म्हणून शिवसेना तर मदत करतेच, परंतु सरकारच्या माध्यमातून देखील मदत मिळावी यासाठी शिवसेनेनं पुढाकार घेतलेला होता आणि त्याच्यामध्ये आम्हाला यश आलंय, हे देखील आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. आणि बळीराजाला ताकद देणं म्हणजे आपण ज्याच्या जीवावर जेवतो दोन वेळचं त्याला ताकद देणं म्हणजे महाराष्ट्राला ताकद देणं आहे, महाराष्ट्राच्या संस्कृतीला ताकद देणं आहे. आणि ती संस्कृती आज महायुतीच्या सरकारनं जोपासली, याबद्दलचं मनस्वी समाधान आमच्यासारख्या सगळ्या महायुतीमध्ये काम करणाऱ्या मंत्र्यांना आणि कार्यकर्त्यांना आहे.
सर, ratnagiri जिल्ह्यात गेले 3 दिवस.